हे बघा, फणसाचे गरे आणलेले आहेत कच्चे गावावरून. आमची राणी आणि कार्तिकी आलेली आहेत गावावरून. हे बघा, ही कार्तिकी बहिणीची मुलगी आहे माझ्या, आणि ही राणी, ही राणी ना गावाला गेली होती, आठ दिवस होती, दहा बारा दिवस गावाला होती. तिथून मग गावावरून ना बहिणी फणसाचे गरे दिले ती. हे बघा, फणसाचे गरे दिले. या आज ना आपण फणसाची शाक बनवणार आहोत, कोकणी पद्धतीत फणसाची शाक. त्याच्यासाठी आता मी साफ करून घेते. हे बघा, आता हे बघा अशी साफ करून घ्यायची. हे बघा, अशी बारीक करून घ्यायची, जास्त बारीक नाही करायची. हे बघा, हे बी असतं फणसाचं, हे ना बिया मी फोडून नंतर सोलून दाखवते तुम्हाला. आधी हे बघा अशी बारीक करून घेते. हे बघा, हे दोघी जणी मदत करत आहेत. आता मस्तपैकी आपण कोकणी पद्धतीत शाक बनवूया भाजी. मस्त ही भाजी पण बोलतात, पण आमच्या कोकणात ना शाकच बोलतात किंवा जनता भाजी बोलतात, पण जास्त करून शाकच बोलतात, फणसाची शाक असं बोलतात. हे बघा, अशी बारीक करून घ्यायचं. आणि हे आता हे नंतर मी बिया हे पोपडे काढून ना मग बिया सोलून घेणार आहे, नंतर तुम्हाला दाखवते. आधी पहिले गरे साफ करून घेऊया. बघा, आमच्याकडे कार्तिकी आलेली आहे चार दिवस राहायला, आठ दिवस म्हणजे सगळ्या मावशांकडे मामांकडे ती आज चार चार दिवस राहणार आहे, कारण ती गावाला राहते म्हणून ती आता इकडे आलेली आहे.
आणि राणी गावावरून
आणि राणी गावावरून आली आहे बघा
राहून.
रावण. आणि राणीनी भरपूर तुम्हाला तिकडेच गावचं दाखवलेलं आहे, ते एक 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 आम्ही टाकू, मग तुम्ही बघा भरपूर. आणि कसे राणीनी बनवले ते दा कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या भावाच्या लग्नाची पूजा पण होती ना, ती पण राणीने दाखवलेली आहे. चला मग हे गरे ना मी सगळे सोलून घेते, नंतर मग तुम्हाला मी शाक बनवते ते दाखवते. नमस्कार, Pradeep Talekar and family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज ना फणसाची शाक दाखवणार आहे कोकणी पद्धतीत. त्याच्यासाठी हे बघा, हे फणसाचे गरे घेतलेले आहेत, हे साफ वगैरे करून घेतले. त्याच्यामध्ये बघा पाणी आहे, हे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता याच्यामधले मी हे गरे काढून मी फोडणीला देणार आहे. चला मग, हे बघा पातेला ठेवलं, याच्यामध्ये मी तेल टाकते. तुम्हाला जेवढं पाहिजे अंदाजानुसार तेवढं तुम्ही टाका. बघा, मी मोहरी टाकते याच्यामध्ये. आता याच्यामध्ये लसूण आहे बघा ठेचलेला आणि कढीपत्ता आहे. हे बघा, लसूण वगैरे ना चांगली परतून घ्यायची तेलामध्ये. आणि लसूणची सालं नाही मी काढली आहेत, कारण हा लाल लसूण आहे, छान लागतो, सालं नाही काढायची त्याची, ठेचून घ्यायचा. आता मी याच्यामध्ये लाल मसाला टाकते, आमचा मालवणी मसाला. हे बघा, तुम्हाला जर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही ऑर्डर करा. हा आमचा मालवणी घरगुती मसाला आहे. आता चवीनुसार मी टाकते. बघा किती कलर छान आलेला आहे बघा. आता ह्याच्यामध्ये हे फणसाचे गरे टाकते.
हे बघा, मी हळद पण टाकते याच्यावर, मीठ टाकते चवीनुसार, चवीनुसार मीठ टाकते, कारण ना मीठ जास्त टाकायचं नाही. गरे गरे हे फणसाचे गरे आहेत ना हे आळतात, म्हणून चवीनुसार मीठ टाकायचं, पण थोडंसं नॉर्मल टाकायचं, कारण मग फणसाची भाजी ना कमी होते, कारण हे गरे असतात ना हे आळून जातात. मग मीठ जास्त टाकलं समजा गऱ्याच्या प्रमाणे टाकलं ना तर ते खारट होईल भाजी. हे बघा, थोडंसं मी पाणी टाकते याच्यामध्ये, कारण ते फणसाचे बी आहेत ना ते शिजायला पाहिजे म्हणून. आता याच्यावर मी झाकण ठेवून देते. ही बघा झालेली आहे फणसाची भाजी. आता याच्यामध्ये मी ना ओलं खोबरं टाकते. ओलं खोबरं टाकायचं मग छान लागते भाजी. हे बघा, आता मी परतून घेते आणि मस्त बी पण शिजलेली आहे. तुम्हाला बी दाखवते एक. ही बघा फणस छान आहे मस्त. ही बघा बी बघा, ही बघा फणसाची शाक तयार झालेली आहे आणि तुम्हाला दाखवते बघा किती मस्त झालेली आहे बघा. ही बघा छान झालेली आहे फणसाची शाक तयार झालेली आहे बघा. अशा पद्धतीने तुम्ही बनवा, मस्त साधी सोपी पद्धत आहे आणि पटकन होते. ही बघा साधी सोपी फणसाची शाक तयार झालेली आहे. आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि अशा पद्धतीत फणसाची शाक तुम्ही घरी बनवा आणि खाऊन बघा आणि कशी झाली ती कमेंट करा.
आणि सबस्क्राईब करा.
चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.